हॅलो गाईज, तुमच्या वेळेचा हिशोब लागत नसेल तर प्रसंगांची दखल घ्यायला शिका. काय घडतंय, कसं घडतंय, चांगलं घडतंय का वाईट घडतंय हे जरा जागृत होऊन पाहायला शिका. कारण एकदा गेलेली वेळ वापस येत नाही आणि या वेळेचं महत्त्व गेल्यावरतीच कळतं, हातात असताना कळत नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःसाठी जे काही मिळवायचं आहे त्याच्यासाठी धडपड करा. माणूस कमवण्यात आणि माणूस गमवण्यात काहीच मज्जा नाही आहे. खरं तर हेच आहे की आपण कोणतीही वस्तू किंवा माणूस कमवू गमवू नाही शकत. आपण कमवतो ते स्वतःला आणि गमवतो तेही स्वतःला. त्यामुळे आपल्याला स्वतःला कुठे गमवायचं आहे, कुठे खर्च करायचं आहे आणि आपल्याला कुठून घडून पुढे निघायचं आहे हे तुम्हालाच ठरवायला लागेल. Good night.
पाहिले.